विद्युत खांबावर शॉक लागून खाजगी लाईनमनचा जागीच मृत्यू. विद्युत विभागाचा भोंगळ कारभार विरोधात संतप्त नागरिकांचा रास्ता रोको. बातमी पुसद बेलोरा. पुसद तालुक्यातील बेलोरा येथील नामदेव पांडुरंग मारकड वय पस्तीस वर्ष हे रोहडा शिवारात आज दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी लाईन दुरुस्तीचे काम करण्यासाठी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास विजेच्या खांबावर चढले असता विजेचा प्रवाह महावितरण कंपनीच्या कर्मचारी यांना सांगून सुद्धा वीज प्रवाह खंडित करण्यात आला नसल्यानं विजेचा शॉक लागून खाजगी लाईनमनचा जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नामदेव पांडुरंग मारकड हे मागील पाच ते सात वर्षापासून महावितरण कंपनीचे कर्मचारी लाईनमन यांच्यासोबत काम करत होते. घटनेच्या दिवशी अधिकृत लाईनमन हे पुसद येथे होता, लाईनचे काम करणार असून विजेचा प्रवाह बंद करा म्हणून सूचना देऊन सुद्धा विजेचा उच्च दाबेचा प्रवाह सुरूच असल्यानं जागेवर मृत्यू झाला. मृत्यू होऊन मृतदेह साधारण एक तास विजेच्या खांबावरच होता, तरीसुद्धा महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी घटनेच्या ठिकाणी आले नसल्यामुळं तसंच मारवाडी सबस्टेशनचा कारभार खाजगी लाईनमनच पाहत असल्यानं येथील भोंगळ कारभारामुळे आज निष्पाप खाजगी लाईनमनचा जीव घेण्यात आला. ही घटना घडल्यामुळं गावातील लोकांना रिपीट गावातील लोकांनी रोष व्यक्त करत पुसद वाशिम महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. जोपर्यंत महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी येऊन मयत नामदेव मारकड यांच्या कुटुंबियांना योग्य तो नुकसान भरपाई मोबदला देणार नाहीत तोपर्यंत रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. तसंच मयत यांचे शवविच्छेदन करणार नसल्याचं मयत यांचे भाऊ पवन मारकड यांचे समवते गावातील संपूर्ण नागरिकांनी संतप्त असे उग्र रास्ता रोको आंदोलन केले आहे.